नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री अॅडव्होक माणिकराव कोकाटे व जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या नेतृत्वाखाली मूळवाट हा महत्वपूर्ण उपक्रम सुरू झाला आहे मनरेगा अंतर्गत आगामी सहा महिन्यांसाठी गावातच नियोजनबद्ध रोजगार उपलब्ध करून स्थलांतरामुळे होणारी गरिबी व आरोग्य समस्या सोडवण्याचा प्रशासनाचा निर्धार आहे कामाअभावी स्थलांतर करावी लागल्यास नागरिकांनी ग्रामपंचायत अंगणवाडीत नोंदणी करणे आवश्यक आहे रोजगार आणि इतर समस्यांसाठी प्रशासनाने अठरा शून्य शून्य एक दोन शून्य अकरा दोन अकरा मजदूर आणि अठरा शून्य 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 तीन शुन्या शुन्या शुन्या, दोन दोन आठ पाच महिला व बालक या दोन हेल्पलाईन सेवा सुरू केल्या आहेत मूळ वाट हा नंदुरबारला स्थलांतर मुक्त आणि आत्मनिर्भर बनवण्याचा सशक्त प्रयत्न आहे तुम्हाला नंदुरबार जिल्हाधिकारी डॉ मिताली सेठी नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी होय आपू जिलो सुंदर आणि भारी आणि मायलो आहे पण रोजगार कोमी आहे तिला आज भी खूप लोक आन कुटुंबहान आपू गाव सोडून खूप दूर कामाला जा पुढे ही हंगामी स्थलांतर वेहेत या नुकसान आपू बोहेन आणि हाना पोयराहान वेहेत तिहा तब्येत अनपोषण एक खूब खराब परिणम बे पेन का रोजगार काम दूदू आपुन गावा मिलो या गय तर किड रोज आपो पोंगो आणि कुटुंब सोडा नाही पुडे या खातोर जिल्हा प्रशासन ने मूल वाट ओ कार्यक्रम सुरू केव जिल्हा प्रशासन ने होंगे ऑफिस ए साहेब या आरी चर्चा कीने आगाडी सहा महिना खातोर मनरेगा कामाहा हा नियोजन केव आजबादा ग्राम पंचायतीं कामे तयार किने नोकरी किने नियोजन हो। केरबी कामे हो, नाव सोडून बाहेर राज्या मेहरबानी किने आपण अंगणवाडी आणि जिही नाम लेखा नेखावी जातात कारण तुम्हाला जिही बी काम कया हा तीही का भी ओळखून आलीच त्या आमने हे जिल्हा प्रशासनान तुम्ही हे मदत घेता तुमने ही काम धुन तो नहीं मिले हो रेशो नहीं मिले हो दवा खाना आंगनवाड़ी में सेवा मिलन उड़चो ना ली आप गाँव सोड़ी कामुक जाते है तिया जाकर जबरदस्ती काम कर बेरी कामु जाकर बांधित होते बेरी बाई महान त्रास देते बेरी तब फुक तो ओ मदती नंबर लागू एक आठ शून्य शून्य एक, दोन एक, एक, दोन एक, एक। तक्रार सोड़ू या कार्यक्रमात एक महाल रोजगार कामधंदो सरकारी सेवा आणि महत्व जानकारी मिलन खोतोर थेट मुदती मार्ग खुला होईल ग्रामपंचायती काम नायर येऊन त्या केली भी सामाजिक संस्था आणि मुदत केनोरो केंडो बी माहू आणि बाय या नोंबरो फोन की शकते जनसाहस या संस्था भागीदारी किने हेल्पलाइन चालू केली मजदूर कामगार मुदत नंबर एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य એક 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 દોન જિલ્લા પ્રશાસન તુ મજબૂતી ઉભો ન આપુ ગાવા રોજગાર કામ ધોંધો અને આશાવાદી ભવિષ્ય રામ રામ